लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीत महायुतीनं अभूतपूर्व यश संपादन केल्यानंतर सर्वाधिक आमदार निवडून आलेल्या भाजपचाच मुख्यमंत्री होण्याच्या चर्चेला उधाण आलं. त्या शिंदे सेनेकडून उपमुख्यमंत्री पदासाठी दावेदारी पुढे येण्याची शक्यता असल्यानं एकनाथ शिंदे यांचे निकटचे स्नेही आणि विश्वासू शिलेदार दादा भुसे यांचे नाव त्यासाठी अग्रभागी असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे नाशिक जिल्ह्याला chhgan bhujbal यांच्यानंतर दादा भुसे यांच्या रूपानं दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्री पदाची लॉटरी लागू शकते. विधानसभा निवडणुकीत युतीनं अनपेक्षित असं निर्भळ यश मिळवलं, त्यात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष ठरला, तर त्या खालोखाल शिंदेसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार विजयी झालेले आहेत. निवडणुकीचा निकाल लागून चार दिवस उलटले तरी स्पष्ट बहुमत असूनही सत्ता स्थापनेचा दावा अद्याप महायुतीकडून करण्यात आलेला नाही. मुख्यमंत्रीपद नेमके कोणाकडे याचा फैसला अद्याप गुलदस्त्यात असल्यामुळे राजकारणात रोज घडणाऱ्या नाट्यमय घडामोडींकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. त्यातच काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पुन्हा मुख्यमंत्री होण्याची शक्यता धूसर होत असताना शिंदेसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे उपमुख्यमंत्रीपद येण्याची शक्यता वर्तवली जाते. एकनाथ शिंदे हे स्वतःसाठी उपमुख्यमंत्रीपद आणि अन्य मंत्रिपद घेण्यास उत्सुक नसल्याची चर्चा असताना शिंदे सेनेतून उपमुख्यमंत्रीपदासाठी कोण असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्यात एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय स्नेही आणि विश्वासू सहकारी दादा भुसे यांचं नाव उपमुख्यमंत्री पदासाठी अग्रभागी आहे. शिंदे सेनेच्या निवडून आलेल्या आमदारांमध्ये दादा भुसे यांनी सलग पाचव्यांदा विधानसभा गाठली आहे. मालेगाव बाह्य मतदारसंघातून ते दोन हजार चार पासून सातत्यानं नेतृत्व करतात. याशिवाय त्यांनी fadnvis, udhhav thakre आणि एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदे भूषवलेली आहे. नाशिकसह धुळे, पालघरचे पालकमंत्रीपद त्यांनी सांभाळलंय. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले त्यावेळी त्यांनी आपल्याकडील सार्वजनिक बांधकाम खाते हे दादा भुसे यांच्याकडे सोपवलेलं होतं. याशिवाय दादा भुसे यांचा धर्मवीर आनंद दिघे यांच्याशी स्नेह होता. बंडात भुसे यांनी शिंदे यांची साथ करत वेळोवेळी पक्षाची भूमिकाही समर्थपणे निभावलेली आहे. त्यामुळे दादा भुसे यांच्यासारख्या अनुभवी नेत्याकडे उपमुख्यमंत्री पद येण्याची जास्त शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. तर जिल्ह्यात मंत्रिपदासाठी chhgan bhujbal, दादा भुसे यांची नावं निश्चित मानली जात असतानाच भाजपकडून कोणाला लॉटरी लागते याची देखील उत्सुकता शिगेला ताणली गेली आहे. भाजपचे डॉक्टर राहुल आहेर, देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांनी हॅट्रिक साधली आहे. तर बागलाणचे आमदार दिलीप बोरसे हे देखील तिसऱ्यांदा निवडून आलेले असून त्यांनी यंदा तर सर्वाधिक मते घेतलेली आहेत. आगामी महापालिका निवडणूक आणि आगामी सिंहस्थ कुंभमेळा लक्षात घेता देवयानी फरांदे आणि सीमा हिरे यांच्यापैकी कुणा एकाची वर्णी लागू शकते. तर चांदवडचे आमदार डॉक्टर राहुल आहेर हे देखील मंत्रिपदाच्या शर्यतीत आहे. दिलीप बोरसे हे आदिवासी भागाचं नेतृत्व करत असल्यानं त्यांचंही नाव समर्थकांकडनं पुढं केलं जात आहे. भाजपमधून एकाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता असताना जिल्ह्यात सात आमदार निवडून आलेल्या राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून भुजबळांबरोबरच आणखीन एकाला मंत्रिपद मिळण्याची शक्यता चर्चिली जातीये. त्यात सिन्नरचे आमदार माणिकराव कोकाटे यांचं नाव आघाडीवर असल्याचं समजतंय. संजय परमार, nashik news, Nashik.